आणि नक्की त्यावेळी काय घडलं होतं? तुम्ही परवाच्या दिवशी गेला होता जुन्नरला.
हो. जुन्नरला.
नाव सांगा आधी तुमचं.
माझं नाव जयवंता तुषार शेळके.
वय किती आहे?
27.
आणि काम काय करता?
मी शेतीच करते मी.
मग कधी नोंदणी केली होती तुम्ही बांधकाम काम करायची?
2 वर्ष झाले.
कुठं केली?
जुन्नरला.
नाव माहिती त्यांचं?
रोहिदास भांडे.
भांडवे.
भोंडवे, भोंडवे.
हा. बरं, तुम्ही पैसे किती भरले त्यांच्याकडं?
आधी फॉर्म भरायला 500 रुपये घेतले होते त्यांनी.
बर.
नंतर परत त्यांनी माझ्याकडून 1000 रुपये घेतले.
1000 रुपये कशासाठी घेतले?
ऑनलाईन घेतली, भांडी भेटणार म्हणून. टोकन दिलं त्यांनी मला आणि मग 1000 रुपये पाठवायला सांगितले मला.
भांड्याचा सेट देतो, 1000 रुपये लागतील.
हा हा.
आणि तुम्हालाही भांडी पाहिजे होती म्हणून तुम्ही 1000 रुपये दिले.
दिले हो.
बर, मग भांडी मिळाली का तुम्हाला?
नाही भेटली.
किती दिवस नाही भेटली?
2 वर्ष झाले आता भेटले नाही भांडी.
2 वर्षापासून भांडी देणार आहे असं म्हणतात पण मिळत नाही.
हा, नाही.
तुम्ही चौकशी करायला परवा कुठे गेला?
जुन्नरला ऑफिसला गेले होते.
ऑफिसला. मग ऑफिसमध्ये तुम्ही आतमध्ये प्रवेश केला, मग काय घडलं?
तिथे एक लेडीज होती, तिला मी विचारलं आम्ही असा असा अर्ज केलाय भांड्यांचा, तर आमच्या अर्जाचं काय झालं म्हणून तुम्ही आम्हाला टोकन दिलाय, तुम्ही म्हटले 15 दिवसांनी महिन्यानी भांडी भेटतील म्हणून. तर त्यांना म्हटलं, ते म्हणले तुमची भांडी ऑगस्टमध्येच भेटलेत, म्हणजे आली होती तेव्हाच तुम्हाला कॉल केला होता. तर मी बोलले की मला कॉल आलाच नाही, तुम्ही दाखवा मला कधी कॉल केलाय. तर ते म्हणले आम्ही काय रेकॉर्ड ठेवत बसू का सगळ्यांचाच. आणि त्यांनी जिथं माझं नाव आहे ना तिथे त्यांनी खून केलेली, म्हणजे ज्यांना ज्यांना कॉल केलेला आहे त्यांना, तर मला त्यांचा कॉल आलाच नाही.
बर,
मग त्यांच्या असं ती मला जास्त बोलायला लागली, तू निघ इथून, आम्ही काय या सगळ्यांचा रेकॉर्ड ठेवत बसू का, असं तसं मला बोलत होती. मग मी तिला बोलले मी तुम्हाला पैसे दिलेत, मग तुमचं काम आहे ना मला सांगणे, माहिती देणे, हे काम आहे ना तुमचं. तर ती लय मला अशी जोरात बोलायला लागली की नाही बाबा आम्ही काय आम्हाला काय माहित नाही आता त्याचं काय होईल, कधी भेटतील काय, आम्हाला काहीच माहित नाही.
मग ते तर अगोदर तुम्ही म्हणताय का तुम्हाला भांडी मिळालं असं त्या महिलेने सांगितलं तुम्हाला?
हो हो. पण ते म्हटले आता भांडी येऊन गेल्यात ऑगस्ट मध्येच.
बर, मग वाद कशामुळे झाला?
मग तिला म्हटलं येऊन गेलं म्हणजे आम्ही तुम्ही आम्हाला कॉल केला नाही, मग आमची भांडी गेली कुठं, आम्ही तुम्हाला पैसे दिलेत ना, मग आमची भांडी आम्हाला भेटली पाहिजे ना. तर आम्हाला त्यांनी कॉल पण केला नाही. आणि त्यांना म्हणला ते सर कुठे, त्यांना बोलवा, तर ते म्हणले ते पुण्याला गेलेत आणि 2 दिवस येणार नाही. मग दुसऱ्या दिवस सर लगेच तिथं हजर कसे झाले? मी त्यांना कॉल पण केला होता, त्यांनी माझा कॉल पण उचलला नाही.
म्हणजे त्यांना तुम्ही तिथून फोन पण केला होता?
हा, केला होता.
तुमच्याकडे नंबर आहे त्यांचा?
हाय हाय, नंबर आहे त्यांचा.
तो नंबर कोणी दिला तुम्हाला? तो तुमच्याकडे होता आधी,
तिथूनच घेतलेला आहे, त्यांनीच दिलेला आहे मला नंबर.
मग त्यांनी उचललाय फोन?
नाही उचलला.
तर तुम्ही असं म्हणजे फोनवर म्हणजे ते म्हणतात की 1 रुपयामध्ये भांडी मिळतात म्हणून तुम्ही काहीतरी त्यांना जाब विचारत होते, काय विषय हा?
हा, ते 1 रुपयात भांडी भेटतात ना, तर ते म्हणले इथं फुकट द्यायला कोणी बसलं नाही, पैसे द्यावा लागतील.
तुम्हाला कोणी सांगितले 1 रुपयात भांडी मिळतात म्हणून?
शासनाकडून हे 1 रुपयालाच भांडी भेटतात ना,
आणि हे तुमच्याकडून पैसे किती घेतात?
त्यामुळे आधी 500 घेतले, नंतर 1000 रुपये घेतले त्यांनी, म्हणजे असे 1500 रुपये घेतले.
नाहीलाच म्हणून तुम्ही पैसे दिले.
हा.
मग फोन आला तो दुसऱ्या दिवशी आला?
हा, दुसऱ्या दिवशी त्यांनी मला.
तुम्ही काय करत होते तेव्हा?
मी घरात होते ना, मुलांना घेतलं होतं. माझा मुलगा इतका रडत होता तरी तो माणूस मला कॉलवरती इतका घाणघाण शिव्या देत होता. त्याचा काय संबंध मला बोलायचा? त्याचा काय अधिकार नव्हता ना. मी फक्त तिथे जाऊन माहितीच विचारली होती ना त्यांना, तर तुम्ही सांगा पुढची प्रोसेस काय आहे ते मी करते ना. तर तो मला शिव्या देत होता.
त्या महिलेला काय तुम्ही काय शिवीगाळ वगैरे केली होती?
नाही नाही, असं तिला काहीच बोललो नाही आम्ही. तिला नीट विचारलं का तू आम्हाला माहिती सांग, तर ती आम्हाला म्हणली जा इथून निघ म्हणली, अशी म्हणली ती. तर आम्ही काय तिच्या घरी गेलो नव्हतो, जिथं फॉर्म भरला आम्ही तिथंच गेलो होतो ना तिला विचारायला. आमचं काम आहे ते आणि त्यांचं पण काम आहे आम्हाला सांगणं, तर कधी येतील काय माहिती देणे त्यांचं कामच आहे ना. तर ती पण लय अशी बोलत होती, जास्त जोर जोराने बोलत होती. मग त्यांनी मला काल कॉल केला त्या माणसाने आणि शिव्यागाळी करीत होता मला.
मग काय आता तो पोरगा तर रडत होता, ते मोबाईल मध्ये आवाज येत होता मुलाचा.
हा, येत होता, तरी पण तो समोरून बोलतच होता. मग त्याला समजायला पाहिजे ना का लहान मुलगा आहे, रडते, आपण शांत बसा. मी तरी किती त्याला समजुतीने बोलत होते, त्याचा काय संबंध मला बोलायचा?
झिंजा उपटायचा होता का?
हा, झिंजा उपटायचे होते त्याला म्हणा आता इथे ये म्हणा, आता कोण कोणाच्या झिंजा उपटायचे बघ म्हणा. मला म्हणला कोणाला घेऊन यायचं, चार माणसं कोणाला घेऊन यायची, ये इथं, मी पण येतो आणि त्यांना पण ठोकतो. मग त्याला म्हणा आता तुला यायचे ना, ये इथं म्हणा, तू आता ये म्हणा विंदास इथं. असं तू बोललाय, लय काय काय बोललाय, भिकारीन कुत्रीन बोललाय, असं बोललाय. त्याची लायकी आहे का असं बोलायची? त्याला म्हणा तू आता फक्त इथे माझ्यासमोर, नाही त्याच्या चार पाच कानाखाली टेकावले ना मग बघ म्हणा, तू फक्त इथे ये म्हणा आता. त्याचा काय संबंध मला बोलायचा? अधिकारच नाही दिला ना त्याला बोलायला मला. त्याने माझे पैसे घेतलेत म्हणजे त्याने माझं काम केलंच पाहिजे ना. त्यांनी इथे यावं मला एवढंच सांगायचं आता. आणि त्यांनी माझी भांडी मला द्यावं, म्हणजे असं माझे आलेत म्हणजे ते असतीलच ना. त्यांनी मला कॉल केला पाहिजे का तुमचे आलेत म्हणून तुम्ही या. त्यांनी कॉलच नाही केला तरी तो म्हणतोय का मी कॉल केला, आणि मी कितीतरी वेळा त्याला कॉल केलेला आहे, तिथे गेलेले.
4-5 हजार लोकांना भांडी दिली असं काहीतरी म्हणत होते.
हा, 4-5 हजार लोकांना भांडी भेटली, तुला एकीला भेटली नाही का? मग मला कॉल आला असता तर मी गेले असते ना. मला कॉलच आला नाही याचा, म्हणजे याची सगळी अशी कारणच नुसती. पैसे खायचं काम करतो हा, लुबाडायचं काम करतो. आता कितीतरी महिलांना हा बोलला असेल, पण कोणी असं त्याच्याबद्दल आवाज नसेल उठवला ना, त्याच्यामुळे तो आता हे करीत होता, पावर करत होता त्या दिवशी. पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे ना, असं कितीतरी स्त्रियांना तो बोलला असेल.
तब्बल 12-13 मिनिटं तुमचं बोलणं चालू होतं.
हा, 12-13 मिनिटं बोलणं चालू होतं. माझा मुलगा इतका रडत होता तरी पण तो बोलायचं थांबत नव्हता. आणि मी कितीतरी याच्या सहनशीलतेने बोलत होते त्याच्या बरोबर, पण आता नाही त्याला म्हणा आता तू इथे ये म्हणा.
फोन ठेवला, सगळं झालं, बेकार आले काय काय ते घाणघाण शब्द वापरले, शिव्या पण दिल्या.
हा, घाण घाण बोलला, लय घाण घाण बोलला तो. हा,
फोन ठेवल्यावर मग काय मानसिकता होती?
लय मला असा संताप आला होता. म्हणजे मला आजपर्यंत असं कोणीच बोलला नव्हतं. माझं वडील पण नाही बोलले आणि माझे मिस्टर पण नाही बोलले. याचा काय अधिकार मला बोलायचा?
काहीच अधिकार नव्हता त्याचं बोलायचं. त्याचं काम होतं तेच बोललं पाहिजे ना त्यांनी, असं बोलायचा अधिकारच नव्हता त्याचं. मग
मग सांगितलं कुणाला तुम्ही?
मी माझ्या मिस्टरांना सांगितलं.
मग काय झाली चर्चा? हे सगळे रेकॉर्डिंग ऐकलं, काय घरामध्ये वातावरण निर्माण झालं?
वातावरण म्हणजे आता एवढं बोललंय घरच्या लेडीजला म्हणजे कोण ऐकून घेणार आहे का? असं वेगळंच वाटतं, वाईटच वाटतं ना दुसरा माणूस असं बोलणार म्हणजे. त्यांच्या घरच्यांना बोललं तर कसं वाटेल त्यांना? त्याला कळायला पाहिजे ना, शिवजन्मभूमीत राहतो तो, मग त्याला कळत नाही का आई बहिणीला कसं बोलायचं? त्याला पण मुलगी कोणी असेलच ना, त्याला कोणी अधिकार दिला मला असं बोलायचा? त्याचा काय अधिकार आहे? त्याला लाज वाटली पाहिजे ना बोलताना असं. मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे, त्यात त्यांना भान ठेवायला पाहिजे ना, काय बोलायचं काय नाही ते. असं लोकांचं पैसे लुबाडायचं आणि दुसऱ्यांना भिकारडं म्हणायचं, मग माझ्यापेक्षा भिकारडाचं तोच आहे ना. आम्ही तर असतील पैशानी गरीब, पण मनाने श्रीमंत आहेत आम्ही. अशी एखाद्याचं पैसे नाही लुबाडती गरिबांचं, तोच भिकारी, मी तर त्यालाच भिकारी म्हणते, आम्ही नाही भिकारी.
सरकार योजना तुमच्यासाठी राबवतो आणि हे मध्ये पैसे उकळतात.
हा, हे पैसेच खातात ना, मग हे पैसेच खातात. सरकार काय पैसे नाही मागत ना, हा पैसे घेतो लोकांकडून. असं कितीतरी लोकांकडून यांना पैसे घेतलेले. फॉर्म रेणू करायला गेलं तरी हा 300 रुपये मागतो, 500 रुपये मागतो, प्रत्येक वेळेस असंच करतो हा.